खंडोबांचे नवरात्र. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबांनी मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मैलार तसेच म्हाळसादेवीचा पती म्हणून म्हाळसाकांत. मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा असे म्हणतात. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खड्गासह मल्लासुराचा वध करण्यास आला त्यावेळी खड्गाला खंडा असे नाव पडले. हा श्रीशंकरांचा अवतार खंडामंडित झाला म्हणून याला खंडोबा म्हणू लागले. खंडोबांची वेशभूषा साधारणपणे विठ्ठलासारखीच देहयष्टी, पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा साधाच वेश असतो. त्यांची प्रमुख भक्ती म्हणजेच बेलभंडार वाहणे होय. हळदपूड, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व येळकोट येळकोट जय मल्हार हा गजर करतात. याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकवू दे, ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. खंडोबांच्या हातातील वस्तू. खंडोबांच्या चार हातात खडग, त्रिशूळ, डमरू आणि रुधिर मुंडासह पानपात्र असते. जवळ कुत्रा असतो. मानाप्रमाणे प्रथम मान नंदीला दिला जातो, नंतर घोड्याला आणि नंतर कुत्र्याला असतो. खंडोबांची उपासना. खंडोबाचे उपासक मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष षष्टीपर्यंत सटीचे नवरात्र म्हणून कुलधर्म पाळतात. प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा समार्जन करतात. नंतर नवरात्र बसवणाऱ्याने स्नान करून शुचिर्भूत व्हावे आणि खंडोबांची पूजा करण्यास सुरुवात करावी. खंडोबांची तांदळा, शिवलिंग आणि चतुर्भुज मूर्ती या तिन्ही रूपकांची पूजा होते. बरोबर कुत्रा, घोडे मात्र असतातच. लग्न समारंभात खंडोबाचे टाक घेतात. घरी त्याच टाकावर नवरात्र बसवले जातात. देवाची स्वच्छता, घासपूस करून पूजा करावी. कापूर, चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे. पूजा करताना फुले, गुलाल व भंडारा वाहावा. भंडार लावलेले तांदळाचे दाणे वाहावेत. पूजा करताना देवाला प्रिय अशी तांबडी, निळी, पांढरी कमळे व इतर त्या रंगाची फुले, पारिजातक, झेंडूचे फुले अर्पण करावीत. पत्री म्हणून देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्रे, हळदीची पाने, अशोकपत्रे, तुलसीपत्रे, दुर्वांकूर पत्रे, जाईची पाने, कवठाची, जांभळीची, सब्जाची पाने देवास विशेष प्रिय आहेत असे मल्हारी महात्म्यामध्ये म्हटलेले आहे. मिळतील ती पाने देवास वाहावी. देवासमोर सुगंधी धूप जाळावा. उत्तम वस्त्रे, अलंकार देवास अर्पण करावे. देवासमोर वाटीत दूध ठेवावे. त्रयोदशगुणी पानाचा विडा देवाला अर्पण करावा. देवावर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधतात. सहाही दिवस नंदादीप तेवत ठेवतात. देवाला रोज माळ वाहतात. देवाची रोज पूजा, नैवेद्य, आरती करतात. आरतीसाठी पिठाचे दिवेही केले जातात. सहा दिवसांपैकी एका दिवशी तरी उपवास करावा. मल्हारी महात्म्याचे, मल्हारी स्तोत्राचे श्रवण नवरात्राच्या या दिवसात फार फलदायी होते. महानैवेद्य. षष्टीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याचे भरीत, बाजरीचा रोडगा यांचा नैवेद्य दाखवतात. खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून आठ महिने वांगी चालतात. महाराष्ट्रात कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी चालतो. चंपाषष्ठीस ब्राह्मण सुवासिनीस भोजन, वाघ्या मुरळीस भोजन घालावेच. भोजनानंतर त्यांना पानविडा, दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबांची वाहने कुत्रा आणि घोडा यांनाही खाऊ घालावे. षष्टीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य नेतात. जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुरळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्यांच्या पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात. तळी भरणे, उचलणे हाही नवस प्रकार करतात. नंतर नवरात्र उठवतात. वारी मागणे म्हणजे काय, तर काही घरातून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची पद्धत आहे. वारीचा अजूनही एक प्रकार म्हणजे खंडोबाच्या रविवार या पवित्र दिवशी काही घरात वारी मागतात. तामण घेऊन पाच घरी वारी खंडोबाची म्हणून ओरडतात. साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते. याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजण प्रसाद म्हणून खातात. त्यामुळे अशा घरास खंडोबा अन्नधान्याची कमतरता कधीच भासून देत नाही. दानधर्म. या नवरात्रात आपापल्या शक्तीनुसार खंडोबासाठी म्हणून दानधर्म करावा. अन्नदानास फार महत्त्व आहे. कुंकू अक्षदासह पानविडा द्यावा. दिवटी बुदले याचे महत्त्व असे आहे की मणिमल्लाचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होतो. तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे, पितळाची किंवा लोखंडाची दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवाळावे. ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवास ओवाळावे. नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी. नैवेद्य झाल्यानंतर ती दुधात शांत करावी, विझवावी व ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे. लग्न कार्यात अगर नंतर गोंधळ घालणे म्हणजेच मल्हारीची स्तुतीपर गाणी गाणे, ऐकणे, देवास त्यासाठी पाचारण करणे याही प्रथा प्रचलित आहेत. आपल्या घरातील सर्वांनी सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारे संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुलधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार, मद्यपान करू नये. विषयाच्या आहारी जाऊ नये. घरात व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावेत. धन्यवाद. अशा प्रकारे आज आपण खंडोबांचे नवरात्र, त्यांच्या हातामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, त्यांची उपासना कशी केली जाते, त्यांची पूजा कशी केली जाते हे आज आपण या भागामध्ये पाहिलेले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.